महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये लिहिला जाईल बसवन बँडच्या ओपनिंग ला हजारो लोक आले होते बँड बघायला आणि हा रेकॉर्ड अजून कोणीही तोडला नाही पिंपळगाव बसून दोन्ही रस्ते पॅक होते एवढी गर्दी होती आणि या बसवण बँड मध्ये एक असा फ्युचर दिलेला आहे तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये दोनच दोनच बँडला आहे आपला बसवण बँड टॉपला आहे तोच फ्युचर म्हणजे एवढी मोठी दिसणारी स्क्रीन आणि स्क्रीनचा फायदा असा का लांबच्या लोकांना दिसतं का आपला मित्र कुठे नाचतोय खरंच या स्क्रीन मुळे भारी शो येतो या बँड बँडवर प्रत्येक वस्तू वाजवण्यासाठी सेपरेट व्यक्ती आहे आणि गाण्यासाठी दोन सिंगर ठेवलेले आहेत लुक मी तुमच्या डोळ्यांनी बघू शकता किती कडक बनवलेला आहे प्रत्येक बँड मध्ये पॅड साठी दोन व्यक्ती असतात यांनी डायरेक्ट तीन व्यक्ती ठेवलेले आहे आणि तीन पॅड ठेवलेले आहे म्हणून तर या बसोन बँड च्या आवाज चा दरारा आहे सर्वीकडे तर या आता आवाज ऐकू कसा आहे या चा आपला बसवून बँड एवढा कडक वाचत होता का एका बँड लव्हरने डायरेक्ट आपले बँड मालक वैभव दादाला डायरेक्ट वरती उचलून घेत तर हेच प्रेम कमवलं आहे आपल्या बसवून बँडवाल्यांनी ते बघून मला काय राहलं नाही मी गेलो डायरेक्ट नाचाय भाऊ खरंच खरच बँड एकच नंबर आहे तुम्ही बघितलं ज्यांना कोणाला आपली ऑर्डर बुक करायची असेल खाली नंबर देतोय आपलाच बसवून बँड आयरगाव मी दुबई